मला एक तर शाळेची एक आवड आहे आणि असे जे परफॉर्मन्स जर असतील तर मला खरंच तिथून पाय निघत सुद्धा नाही. परंतु मी आता मिस कॉल बघितले, जवळजवळ 50 ते 60 मिस कॉल आहे, त्याच्यामुळे मला जाणं भाग आहे. आणि खरंच एक्सलंट परफॉर्मन्स होता, हार्ट टचिंग परफॉर्मन्स मला पाहायला मिळाले. मी पाहिलं की ह्याच्यामध्ये जवळपास आता माझी स्वतःची स्कूल आहे, मला माहित आहे की त्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट कोणाकोणाची असते. एक तर फॅमिली, पूर्ण फॅमिली त्याच्यात इन्व्हॉल्व होत असते. त्यातल्या त्यात मम्मी डॅडी ते दोघं फॅमिली त्याच्यामध्ये इन्क्लूड असतात की ते ह्या परफॉर्मन्स मध्ये एक महिनाभर पूर्णपणे त्या मुलाला त्याचा परफॉर्मन्स कसा चांगला होईल आणि त्याच्याबरोबरच स्कूलचे जे टीचर असतात, त्याच्यानंतर जे फाउंडर असतात, त्यांचं जे योगदान असतं ते खरंच पाहण्यासारखं असतं. आणि त्याच्यामुळंच आपला जो मुलगा असतो आपल्या स्टेजवर चांगल्या प्रकारचे परफॉर्मन्स आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. मला खरंच जाण्याची इच्छा नव्हती, परंतु मला बाकीचे कॉल असल्यामुळं मला खरंच या ठिकाणी रजा घ्यावी लागते. आणि मी पुन्हा एकदा स्पेक्ट्रम स्कूलला या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करत, तुम्ही अशाच प्रकारचे स्कूलची डेव्हलपमेंट चांगल्या प्रकारे कराल आणि चांगले शिक्षण, त्याच्यामध्ये मुलांचे जे काही कलागुणांना वाव देण्याचं काम तुम्ही या ठिकाणी करताय, हे खरंच स्तुत्य आहे. मला सुद्धा शाळेची खूप आवड आहे. माझ्या वडिलांपासून शाळेची आवड असल्यामुळं माझी स्वतःची शाळा आहे, एक इंग्लिश मिडियमची शाळा आहे, एक मराठी मिडियमची शाळा सुद्धा मी चालवतो. त्याच्यामध्ये मला सगळ्या गोष्टीचा म्हणजे सगळं ज्ञान आहे. आणि अशा प्रकारचं काम मांजरी भागामध्ये एक स्कूल सोडून दोन स्कूलची स्थापना करून खरंच मांजरीमध्ये चांगल्या प्रकारचं शिक्षण देण्याचं काम त्या स्पेक्ट्रम स्कूलच्या माध्यमातून होतं, हे खरंच स्तुत्य आहे. आणि त्यासाठी आमच्याकडून काय मदत लागेल ती पूर्णपणे देण्याचं काम आमच्या माध्यमातून होईल, अशी या ठिकाणी मी ग्वाही देतो.
साली याची स्थापना झाली आणि आज आपला ग्लोबल ट्रस्ट जे म्हणतो आपण, तर ते जगभरात आपले मराठी उद्योजक, महाराष्ट्र उद्योजक जावेत असा आमचा प्रयत्न आहे. जसं गिरीशजींनी सांगितलं त्याप्रमाणे महाराष्ट्रभरात तर आहेत, प्रत्येक सिटीमध्ये वेगवेगळे चॅप्टर्स, म्हणजे ज्या भागात आपला मीटिंग होतात त्याला आपण चॅप्टर्स म्हणतो. गिरीशजी खराडी चॅप्टरचे चेअरपर्सन आहेत. तर महाराष्ट्राबरोबरच मध्य प्रदेशमध्ये, गुजरातमध्ये, कर्नाटकमध्ये, गोव्यामध्ये आणि आता रिसेंटली दुबईमध्येही चॅप्टर झाला आहे आणि अबुधाबीलाही एक चॅप्टर होतोय. सगळे महाराष्ट्र उद्योजक त्याच्यामध्ये आहेत. तर आपल्यापैकी कुणी उद्योजक जर असतील तर गिरीशजींना नक्की तुम्ही विचारा त्याबद्दल. एक NGO आहे सागर क्लब ग्लोबल ट्रस्ट आणि आम्हाला हे आमचं म्हणणं मांडण्याची संधी दिल्याबद्दल ते म्हणजे आपले धन्यवाद.
रुजवायची गरज आहे. आणि ही संस्कृती रुजवल्यानंतर जे मुलांमध्ये आपलेपणा निर्माण होतो, आपली जी संस्कृती आहे त्या संस्कृतीमध्ये जे आपल्या देवांची माहिती किंवा रामाची माहिती का सांगितली जाते, ते एका छोट्या वाक्यात सांगतो की मला एका व्यक्तीने भर इलेक्शनमध्ये विचारलं की काय राम मंदिर बांधून काय फायदा झाला आणि त्याचा काय, त्याच्या एखादं हॉस्पिटल बांधलं असतं तर कितीतरी गरीब लोकांना त्याचा फायदा झाला असता. पण त्याला मला सांगावं लागलं की जसं आज पाहतोय आपण की सावत्र आईचं ऐकून रामांनी 14 वर्ष वनवास भोगला आहे. आज मुलं सख्या आईचं ऐकत नाही. जर जर राम जर आपल्या मुलांच्या रुजवला नाही तर भविष्यामध्ये सगळ्यात जास्त वृद्धाश्रम काढायला लागते आणि आई वडिलांना कोणी सांभाळणार नाही, अशी परिस्थिती यावी नाही म्हणून रामांची गरज आहे आणि आपल्या मुलांमध्ये रुजवायची गरज आहे. म्हणून आज जे जे आहे संस्कृती, जे शिक्षण आहे, इंग्लिश जेवढं गरजेचं आहे मुलांना नोकरी लागण्यासाठी किंवा कुटुंबासाठी किंवा त्यांच्या भविष्यासाठी, तेवढंच आपली संस्कृती गरजेची आहे. कारण आज बाहेरच्या देशामध्ये पाहिलं तर त्या बाहेरच्या देशामध्ये परिस्थिती अशी आहे, लिव्ह रिलेशनचे जे फॅड निघले त्या फॅडमुळे 30-35% लोक मानसिक रुग्ण आहेत. जे आपल्याकडे कौटुंबिक पद्धत आहे, कुटुंब पद्धत आहे, फॅमिली आहे, आई वडील आहेत, सासू सासरे आहेत किंवा आजी आजोबा आहे मुलांना, ती कौटुंबिक पद्धत टिकली पाहिजे. त्यासाठी हे आज जे तोलीवर कुटुंबाने इंग्लिश शाळा चालवत असताना जे रुजवायचा प्रयत्न केलाय त्याच्याबद्दल मी दोघा भावांचे विशेष आभार मानन आणि सगळ्या शिक्षकांचे आभार मानन आणि थांबतो इथं. मला बोलायची संधी दिल्याबद्दल thank you so much.
SPECTRUM KIDS 2025-26 या ॲन्युअल फंक्शनच्या कार्यक्रमामध्ये खूप चांगला प्रतिसाद मिळाला सगळ्यांकडनं. परफॉर्मन्स खूप छान होते.
माझे मोठे बंधू हेमंत टोलीवाल आणि वहिनी राधिका टोलीवाल हे सतत मुलांसाठी काहीतरी वेगळं काय करता येईल याबद्दल प्रयत्न करत असतात. त्यांच्या बरोबर जे स्टाफ आहे, सगळा टीचर जे आहेत, एक कुटुंब कसं चालतं त्याप्रमाणे ते सगळं या शाळेला चालवत असतात. गेले 8 वर्ष शाळेच्या वेगवेगळ्या स्तरावरच्या कामासाठी हेमंतजी आणि आम्ही सगळे झडत असतो, करत असतो. पण यातनं चांगले अनुभव असे आलेले आहेत की कार्यक्रम जेव्हा होतो आणि शेवटीचा जो कार्यक्रम असून सगळ्यांच्या मनापासनं आनंद अश्रू येतात, तेव्हा असं वाटतं की कार्यक्रम खूप छान झालेला आहे, त्याचं आम्हाला फळ भेटलेलं आहे. आमचं प्रयत्न असं असतं की प्रत्येक कार्यक्रमामध्ये काहीतरी सामाजिक आणि कौटुंबिक या गोष्टींना घेऊन परफॉर्मन्स घ्यावेत आणि त्याचा संदेश द्यावा. आजचे तुम्ही सगळे परफॉर्मन्स बघाल तर एक हेही परफॉर्मन्स असं नव्हतं की ज्याच्यामध्ये संदेश नव्हता. घरातील संदेश असतील, समाजातील संदेश असतील, या विषयांवरती आम्ही ते प्रयत्न करत असतो. तुम्हाला लक्षात येईल, अक्षरशः 2.5 वर्षापासून जे मुलं आमच्याकडे सुरुवातीला येतात आणि 4.5-5 वर्षापर्यंतची मुलं, त्यांच्याकडनं एवढं चांगलं परफॉर्मन्स करून घेणं हे काही सोपं नाही आहे. हे जे काही दिसतंय हे सगळं वटवृक्ष जे आहे ते सगळं कमवण्यासाठी, करण्यासाठी हे सगळं जी मेहनत घेतलेली आहे त्या सगळ्या स्टाफ आणि मेंबर्स आणि पॅरेंट्ससुद्धा या सगळ्यासाठी आमच्याबरोबर असतात. असंच पुढचा कार्यक्रम होईल अशी आशा बाळगतो. खूप खूप धन्यवाद. धन्यवाद.
नमस्कार, मी हेमंत विजय टोलीवाल, SPECTRUM KIDS founder. गेल्या 8 वर्षापासून आम्ही हे कार्यक्रम करतोय, जेणेकरून असं प्रश्न आमचे प्रयत्न असतात की पॅरेंटला किंवा मुलांना अशी सवय लावावी की जेणेकरून त्यांना सामाजिक काहीतरी आपला संदेश द्यायला पाहिजे. So this year what we have done की last from 1.5 months we are continuously taking a practice. बहुत सारी प्रैक्टिस ली गई है और उसके बाद में परफॉर्मेंस लिए गए. अगर आज के कुछ मुद्दे देखेंगे आप, जो कि हमने सब्जेक्ट लिए थे, एक था रोड सेफ्टी, एक था ऑपरेशन सिंदूर, एक था पिताजी के लिए what is father, father is hero, father is always a hero for the students in that way. इसके अलावा और भी बहुत सारे सब्जेक्ट थे, वारकरी जो कि महाराष्ट्र की संस्कृति है, इस तरीके के सब्जेक्ट हम लेते हैं. And a result is in front of you, the outstanding performance after lots of efforts, after lots of hard work. This is what the result. Everyone participated, each and every student participated, and we are happy that we are managed very well, and what we wanted to achieve that we have delivered today. Thanks a lot.